मित्रांनो, आता बघा आपण किरवे पकडायला चालू आहे रात्रीचं. सुरुवात केलेली आहे भावानी, आता पोत्यात आपण सोडूया. हे का बघा किती मोठी खेकडी पकडलेली आहे, एवढी मोठाच खापरा आहे जवळजवळ. चल हा काय बॅटरी आणि हे मासा
आतमध्ये हात टाकला आतमध्ये. आता आम्ही घरी आलेले आहेत.
हे बघा
बघून बघून घ्या, बघून.
तर बघा मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे तिकडे किरव्या वगैरे पकडायला. तशा भरपूर किरव्या असून वरती जायचं आहे पुलाच्या वरती. आता आमचा ब्रिज आहे इकडे या साईडला, तुम्हाला कालोख असल्यामुळे काही जास्त दिसणार नाही. तर बघूयात आपण काढूया मस्त. एकदम कालोख वगैरे अंधार आहे, त्याच्यामधलंच आम्ही किरव्या पकडतोय. खूप मस्त वाटतंय. थेट कोकणातून आपण पकडतोय, चिपळूण, दुर्गेवाडी, पाटीलवाडी. चला आता आपण तिथून पुढे जाणार आहोत, व्हिडिओ काढतोय वगैरे. तर बघा आता आपण मोबाईलच्या साह्याने आपण टॉर्च लाईटीनेच किरवे पकडतोय. तर लास्टपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण खूप एन्जॉय करा व्हिडिओ. फर्स्ट टाईम आपल्या चॅनलवरती खेकडं पकडण्याची व्हिडिओ येते, तर नक्कीच बघा व्हिडिओ. चला मित्रांनो, आता बघा आपण किरवे पकडायला चालू आहे रात्रीचं. हे बघा मस्त असं पाण्यातनं चालूच आहे.
बॅटरी पाहिजे रे याला चांगला. मोबाईल काय पकडणार.
हे बघा आता आपण पुढे जाऊया. कुठे बस आमटी आहे. हे बघा गाईस, पहिली मी खेकडी पकडलेली आहे बघा. सुरुवात केलेली आहे भावानी, आता पोत्यात आपण सोडूया. हे का एवढी मोठाच खापरा आहे जवळजवळ, जबरदस्त एकदम कडक.
हे घे पिशवी घे. आई झोली तिला जो घुसली होती आतमध्ये, हात टाकला आतमध्ये.
बघ केवढा मोठा पकडला. हा काय बॅटरी आणि हे मासा येत दाखवू का, मासा भेटलाय.
हा हा पकड टाक.
आयला रत्नेशी मोठी भावानी केलं नाही, जबरदस्त एकदम.
थांब थांब दादा, ही काठी पकड फक्त माझी.
सावकाश सावकाश जबरदस्त पकडलेली आहे.
आहे काय
तर बघा आम्ही आता
टोपला काढू काय?
नको नाही रात्रीचं नको पाहिजे कशा रात्रीचं उघड.
आपण ना बोलला
बघा तर परत एकदा भेटलेली आपल्याला खेकडा, मजबूत ना डांगरी बघ. तर बघा मित्रांनो, का पुढे मोठा खेकडा पकडलाय.
अरे
आता पिशवी जरा जास्त उघडा.
थांब पहिले,
हा असं हलवायचं,
थांब पहिले काठी पकड हे. थांब राहू दे, थांब.
जास्त पुढे जाऊ नका, थांबा, पाटणे येत आले ना अजून.
टाक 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 टाक.
स्वतः मजबूत ना, मी तुला बोललो. बघा मित्रांनो की
नावरस ना
या तुझ्या भाऊजी आय आहे बैलाचं नाव करून आलेलो. तो सारखा फोन केला, नंतर येताव ना येताव ना, तर ह्यो का ना. नाही नाही मारले. कुठं?
इकडे किरव्या पकडायला तर खूप सारे किरव्या भेटलेले आहेत. आता आपण परत तिकडे पुढे जाऊन बघूया किती किरव्या भेटतात काय. तर बघूया आता काय कसं काय, कारण बघत असाल ना एवढा कालोख आहे, अंधार आहे, त्याच्यामध्येच आम्ही मोबाईलवरती टॉर्चवरती असंच किरव्या पकडतोय वगैरे. तर नक्कीच लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला आता थेट आपण बघायला जाऊया.
दाखवा आला काय?
हां, तर बघा आता माझ्या भाऊ आला इकडे, तो पिशव्या पकडल्या नाहीत खेकड्याच्या. हे बघा एवढे मोठे खेकडे पकडले आहेत, पूर्ण फुल एकदम. बघा हे बघा संदेश पाटील मस्त असा खेकडे वगैरे पकडतोय. म्हणजे कसा ह्या पिशवी पकडतोय आणि आम्ही इकडे खेकडे पकडतोय. तिकडे त्या साईडला पप्पा आहेत, त्यांना कॉल आलेला आहे. तर किरण वगैरे तिकडे त्या साईडला आहे, खाली तिथं टॉर्च दिसत असेल, किरण आहे, रत्नेश आहे, ते लोक खालती आहेत. एवढं कालोख आहे पूर्ण, काय जास्त दिसत नाही. तर आम्ही इकडेच चाललोय बघा, दोघं तिघं जण चाललेत, म्हणजे आम्ही टोटल 5 जण आलेले आहेत. तर चप्पल पण तुटली एकदम याची पूर्ण.
ती पण दाखवूया आपण.
आणि या बघा हा रात्रीचे टोके काढतोय मॅन, बघा या रात्रीचे टोके काढतो आता मॅन. हे बघा रत्नेश पाटील आज जाऊन याडा बघा रात
रत्नेश पाटील, रत्नेश पाटील मुंबईवरून खास करून किरव्या पकडायला आलेले आहे.
किरव्या पकडायला आला होता.
एवढे रात्र झालेले आहे तरी बघून घ्या तुम्ही आम्ही किरव्या
हा, आणि ढोवात बघ
वर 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 ए, रस्त्यावर रस्त्यावर रस्त्यावर.
किती पकडलेल्या आहेत. आम्ही किरव्या किती पकडलेल्या आहेत ते तुम्हाला आम्ही रस्त्यावर गेल्यावर दाखवतो, कारण का आता नदीच्या किनारी आहेत.
हा हा रस्त्यावरती येऊन दाखवतो. हा
तर नदीच्या किनारी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला तर एकाच किरवी बाहेर गेली तर नुसतंच आमचं एक वांदा व्हायचा, वांदा व्हायचा.
हा नुकसान होईल आमचं नाही का?
तुम्ही आता या. आणि किरण पाटील हा माझा मोठा भाऊ आहे.
हा
तुम्हाला विनंती आहे की तुम्ही टॉर्च दाखवायचा आहे आतमध्ये. आम्ही व्हिडिओमध्ये किरव्या किती पकडलेल्या आहेत
आता दाखवतो तुम्हाला.
आजच्या रात्री किती किरव्या पकडलेल्या आहेत आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
उघडताय. हा तर हे बघा किती किरवे पकडले.
बघून घ्या किती किरव्या पकडलेल्या आहेत.
हे बघा एवढ्या किरवे पकडले.
एवढ्या किरव्या पकडलेल्या आहेत रात्रीच्या दरम्यान.
आणि बघा इकडे वर चंगडात पकडून ठेवला नाही. तर चला आता आपण जाऊया
आता मी चाललो.
घरी.
मित्रांनो धन्यवाद, तुमचा असाच आशीर्वाद असू द्या आमच्यासोबत.
घरी चालले आता. हा बरोबर.
आणि आमच्या वैभव कोकणी वैभव यांना तुम्ही सबस्क्राईब लाईक करून त्यांचा हे करायचं आहे, काय बोलतात रे ते थोडं,
कोकणी वय वाढेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
हां त्यांच्या
शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा, हीच विनंती आहे रत्नेश पाटील यांच्याकडून.
तर चला आता मित्रांनो आपण ही व्हिडिओ इथेच थांबूया आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
तर चला जाऊ आता, tata bye bye, take care.
नंतर tata bye bye.
आणि खूप कालोख आहे त्यामुळे जास्त व्हिडिओ काढता जमली ना आम्हाला.
भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये.
मंडळी, आज आम्ही आता आम्ही घरी आलेले आहेत.
हां.
तिकडे पकडू.
एवढ्या किरव्या पकडलेल्या आहेत.
हे बघा.
इकडे म्हण किरव्या नाही.
बघून घ्या, बघून घ्या. ह्या हे बघा, एकावर एक एकावर एक किती लागलेल्या आहेत. 6-5 किरव्या लागलेल्या आहेत. बाकीच्या आपल्या ह्याच्यामध्ये आहेत.
हे बघा, बाकीच्या ह्याच्यामध्ये तिकडं मस्त अशा.
बाकीच्या ह्याच्यामध्ये आहेत.
हे बघा, मोठे पण आहेत, काही बारीक आहेत अशा छोट्याशा. ह्यांनी बघा कसे मस्त पकडले एकामेकाला.
या सर्व
ह्यांची थर लागली ते थर.
या सर्व हे आपण जे जसं आपण मुंबईला बोलतो की दहीहंडीचा थर लागलेला आहे, तसा हा 5 थरांचा आमच्या किरव्यांचा, कोकणातील किरव्यांचा थर लागलेला आहे.
हा. हा.
तसेच आता ह्या किरव्या जेवढ्या तुम्हाला दिसत आहेत आणि खेकडे ते गावठ्या भाषेमध्ये किरव्या बोलतात.
हा. हा, हा, हम्म. हा.
या किरव्या आहेत त्या आम्ही सहसा आम्ही हाताने पकडलेल्या आहेत आणि त्या पडलेल्या आहेत.
हा. जमली.
ए, फोटो पण नाही, हे करू नका. चालेल बरं.
असं पडल्या.
अरे कुठे आहे?
नाही ते काय.
हे बघ.
पाच होते ना?
नाही.
5 होत्या.
नाही, सगळ्या सगळ्या पकडल्या.
पाच होत्या. तू किती पकडल्यास?
हा, पकडले पकडले पकडले.
मी एक पकडली.
एक मी एक दोन, तू किती वेळा?
मी दोन.
हा हो.
चारच झाल्या.
बरोबर, एवढ्याच एवढ्याच होत्या, एवढ्याच, पाच नव्हत्या.
4 का 5 होते?
पाच होत्या.
पाच सहा होते.
पाच होत्या, पाच.
नाही नाही.
बघ बघ इकडे बघ, इकडे बघ इकडे.
पाच होत्या.
नाही रे, एवढी नाही पडणार.
नाही नाही.
एवढ्याच होत्या रे.
पाच होते रे.
नाही रे.
नाही बाबा.
नाही नाही.
रत्नेश बोल.
तर मित्रांनो बघा किती मोठे मोठे खेकड्या वगैरे भेटलेले आहेत. बघा खूप सुंदर अशा खेकड्या भेटल्या आहेत आणि खूपच खेकड्या वगैरे आहेत आणि मोठे आहेत, काही बारक्या वगैरे आहेत. तर मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
बाबा.
तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.